बाहेर मस्त पाऊस पडत होता आणि मुलाने हट्ट केला चटपटीत चाट खाण्याचा. पण अशा वातावरणात बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे, तर मी घरीच चाट बनवलं. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दही पापडी चाटची रेसिपी. हे असं टेस्टी चाट आपण घरी अगदी सहज बनवू शकतो. तर या चाटमध्ये जी papadi वापरणार आहोत त्याची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे आणि ही papadi आपण गव्हाच्या पिठापासून बनवत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि एक चमचा ओवा असं हे सगळं घेतलेलं आहे. तर यामध्ये आता मोहन टाकायचं आहे. तर तीन टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेलाचं मोहन आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर हे मोहन सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की चेक करायचं आपण जे टाकलेलं तेलाचं मोहन ते बरोबर आहे का. तर हे चेक करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. तर पिठाची अशी मूठ बांधून बघायची, जर व्यवस्थित मूठ बांधत असेल तर आपलं मोहन बरोबर आहे, नसेल होत तर थोडंसं तेल अजून टाकून त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळून घेणार आहोत. तर हे बघा झालेलं आहे पीठ तयार. आता याला थोडंसं वरून तेल लावून यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं, कारण यामध्ये आपण रवा वापरला आहे तर तो छान फुलून येईल. तर पाच ते दहा मिनिटासाठीच ठेवायचं, खूप जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर पीठ सैलसर होतं. तोपर्यंत आपण चाटसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मोठ्या साईजचा बटाटा उकडून घेतलेला आहे, सोबतच मक्याचे दाणे ते सुद्धा उकडून घेतलेले आहेत. मक्याच्या दाण्यांऐवजी तुम्ही ओल्या मटारचे दाणेसुद्धा वापरू शकता. तर आता हा बटाटा थोडासा जाडसर असा स्मॅश करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे आपलं चाटचा मसाला तयार आहे. आता एका दुसऱ्या बाउलमध्ये दही घेणार आहोत. तर हे दही अगदी घट्ट घ्यायचं, जर का दहीमध्ये पाणी असेल तर ते काढून टाकायचं आणि हे घट्ट असं दही घ्यायचं. त्यामध्ये दोन चमचे इतकी साखर घालायची.
तर दही तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त घेऊ शकता आणि साखर घातल्यानंतर हे एका विस्करनी पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये असलेल्या गुठळ्या पूर्ण मिक्स करून घ्यायचे आणि साखरसुद्धा विरघळवून घ्यायचे. तर बघा हे तयार आहे दही. आता हे मी साईडला ठेवते आणि पीठसुद्धा तयार आहे आपलं. आता आपण पापड्या करायला घेऊयात. तर आधीपेक्षा पीठ थोडंसं कडक झालेलं आहे. तर या पिठाचे आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि मग आपण त्या पिठाची चपाती लाटून घेणार आहोत. चपाती आपल्याला अगदी पातळ अशी लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना गरज वाटली तर सुकं पीठसुद्धा वापरू शकता. तर मी आता ही चपाती लाटून घेते. अगदी पातळ अशी, जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ लाटून घ्यायची. चपाती लाटून झाल्यानंतर आपण याच्या पापड्या कट करणार आहोत. तर त्याआधी एक काट्याचा चम्मच घ्यायचा, त्याने पूर्ण चपातीला असे होल करून घ्यायचे. म्हणजे जेव्हा आपण papadi तेलामध्ये तळतो तेव्हा पुरीसारखी फुलणार नाही, ती चपटीच राहील आणि एकदम क्रिस्पी बनणार आहे. तर त्यानंतर आपण हे आता कट करून घेऊया. तर इथे मी papadi कट करण्यासाठी एका छोट्या डब्याचं झाकण वापरलेलं आहे. तर याच्या मदतीने मी पापड्या सगळ्या कट करून घेते आणि ह्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या साईजमध्ये अशा पापड्या कट करून घेऊ शकता. चपाती लाटताना हवं तर थोडं सुकं पीठ वापरू शकता, त्यामुळे ज्या पापड्या आहेत त्या अगदी चिटकणार नाहीत, व्यवस्थित निघू शकतात. तर दुसरीसुद्धा चपाती मी लाटून घेते आणि त्यासुद्धा पापड्या कट करून घेते. आता आपण पापड्या तळून घेऊ. तर पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतले आणि हे अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला तळायचे आहेत, खूप जास्त गरम तेलामध्ये नाही तळायचे आहेत. तर हे बघा असं कलर चेंज होईपर्यंत आपण हे तळून घेऊयात. आता ह्या तयार झालेल्या आहेत, त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने बाकीच्यासुद्धा पापड्या बनवून घेते आणि त्या तेलामध्ये तळून घेते. ह्या अशा पापड्या तुम्ही जास्त प्रमाणात बनवून स्टोअरसुद्धा करू शकता आणि जेव्हा कधी चाट बनवायचं आहे तेव्हा त्या वापरू शकता. बघू शकता आपल्या सगळ्या पापड्या तळून झालेल्या आहेत आणि अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. तर चाट बनवण्यासाठी अजून काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे जिरा पावडर, चाट मसाला, थोडंसं लाल मिरची पावडर, गार्निशिंगसाठी डाळिंबाचे दाणे, चिंचेची चटणी, पुदिन्याची चटणी आणि बारीक शेव, नंतर आपण जो चाट मसाला तयार करून ठेवला आहे तो आणि दही. आता या ज्या चटण्या आहेत त्यासुद्धा घरीच बनवलेल्या आहेत. तर आपण चाट बनवायला घेऊयात. तर papadi अशी प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आणि त्यानंतर आपण त्यावरती बटाट्याचं मिश्रण जे बनवून घेतलं आहे आपण ते सुरुवातीला घालूयात. तर हे प्रत्येक पापडीवरती असं हे टाकून घ्यायचं. व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर हे बटाट्याचं मिश्रण प्रत्येक पुरीवरती असं लावून घ्यायचं. त्यानंतर साखर टाकून बनवलेलं गोड दही ते टाकून घ्यायचं वरून. दही टाकून झालं की मग वरती जिरा पावडर, चाट मसाला आणि लाल मिरची पावडर हे सुद्धा टाकून घ्यायचं. त्यामुळे खूप छान टेस्ट येते चाटला. तर ही रेसिपी नक्की बनवून बघा. थोडीशी आधी पूर्वतयारी करून ठेवली की ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. चाट मसाला टाकून झाला की त्यानंतर आपण टाकणार आहोत गोड चटणी. ही चिंचेची चटणी आहे, चिंच आणि गूळ वापरून बनवलेली चटणी. त्यानंतर पुदिन्याची चटणी. तर या चटण्या तुम्ही बनवून फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता. आता या दोन्ही चटण्या टाकून झाल्या की मग बारीक शेव टाकायचं आणि त्यानंतर डाळिंबाचे दाणे. आणि तयार आहे आपलं dahi papadi chat. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.